गेली 22 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270344174. नाशिक पुणे रेल्वे ही अकोले तालुक्यातून जावी यासाठी आज सकाळी 11 वाजता अकोलेमध्ये मोर्चा काढला गेला. तर या मोर्चात सर्वपक्षीय नेते महेश नवले, दत्ता नवले, नितीन नाईकवाडी, अमित भांगरे, मारुती मेंगाळ, नीता आवारी, पुष्पा लहामटे, बाजीराव दराडे, संदीप शेनकर यांसह अनेक जण सहभागी झाले. नाशिक पुणे रेल्वेवरून संगमनेर आणि अकोलेचं वातावरण चांगलंच तापलंय, कारण ही रेल्वे शिर्डी मार्गे वळवली गेली आहे. त्यामुळं संगमनेर आणि अकोलेकर संतप्त झालेत आणि याचाच एक भाग म्हणून अकोलेमध्ये आज मोर्चा काढला गेलाय. ही रेल्वे अकोले तालुक्यातून जावी, अन्यथा चाकणचं झाकण बंद करू आणि पुढचा रस्ता रोको चाकण या ठिकाणी करू असा इशारा दिला गेलाय. यावेळी मोर्चेकऱ्यांनी तहसीलदारांना निवेदनही दिलंय. Sanket Abari, C news Marathi, Akole.
धमक आहे ही आम्ही या आंदोलनामध्ये सहभाग नोंदवण्यासाठी मी माझ्या पक्षाच्या वतीनं आणि माझ्या सर्व अकोलेकरांच्या वतीनं अशी ग्वाही देतो, ज्या ज्या वेळेस नेते मंडळी सांगतील तर आपल्याला हे आंदोलन मोठ्या तीव्र करायचे. आम्ही आमच्या सर्व कार्यकर्त्यांचं मोठ्या संख्येनं या आंदोलनात सहभागी होऊन हा रेल्वे मार्ग कसा आपल्याला यशस्वीरित्या करता येईल.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.